भाऊबीज पाडवा झाला की दिवाळी संपली असे अनेकांना वाटते, पण असे असले तरी तुळशीच्या लग्नानंतरच खऱ्या अर्थाने दिवाळीची सांगता होते. भगवान विष्णू आषाढी एकादशीनंतर 4 महिने निद्रा अवस्थेत असतात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. या काळात कोणतेही शुभ कार्य, लग्न समारंभ सहसा करू नये अशी मान्यता आहे. कार्तिकी एकादशीला म्हणजे देवउठणी एकादशीला भगवान विष्णू निद्रावस्थेमधून पुन्हा जागे होतात आणि शुभ कार्यांना, लग्न समारंभांना सुरुवात केली जाते. भगवान विष्णूने आपल्या शालिग्राम रूपात देवी तुळशीशी विवाह केला, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूच्या शालिग्राम रूपाचा तुळशीशी विवाह सोहळा प्राचीन काळापासून केला जातो. नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं marathi gruhini special चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Tulsi Vivah 2025 मध्ये केव्हा आहे, तुळशीच्या विवाहाचे महत्त्व काय आहे, तुळशीच्या लग्नाची आख्यायिका काय आहे, घरामध्ये शाळीग्राम नसेल तर तुळशीचे लग्न कोणाबरोबर लावावे, तुळशी पूजनाचा मंत्र इत्यादी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुळशीच्या विवाहाचे महत्त्व काय आहे? असे मानले जाते की जो व्यक्ती आपल्या घरात तुळशी विवाह आणि पूजा आयोजित करतो त्याच्या कुटुंबातील सर्वात मोठे संकट दूर होतात. यासोबतच घरात दुःख संपते आणि धनाची वाढ होते. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरात नकारात्मक शक्ती वास्तव्यास आहे तर तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे विवाहाचे आयोजन नक्कीच करावे. तुळशीच्या विवाहाच्या दिवशी यज्ञ, सत्यनारायण कथा केल्यानेही विशेष लाभ होतो. तुळशी विवाहाचा सण श्रीहरी विष्णूसोबत तुळशीच्या रोपाच्या विवाहाची आठवण करून देतो, ज्यांना देवी लक्ष्मीचा अवतार देखील म्हटले जाते. तुळशी विवाहाचे व्रत आणि पूजा विवाहित स्त्रिया सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि त्यांच्या पती आणि मुलांच्या कल्याणासाठी करतात. त्याचप्रमाणे अविवाहित मुली योग्य वर मिळवण्यासाठी करतात. ज्यांना मुली नाहीत ते कन्यादानाचे पुण्य प्राप्त करण्यासाठी सुद्धा तुळशी विवाह आयोजित करतात. हिंदू परंपरेनुसार तुळशीच्या केवळ दर्शनाने हजारो गायी दान केल्याचे पुण्य, तुळशीचे पान घातलेले पाणी मस्तकावर धारण केले तर गंगा स्नानाचे पुण्य आणि मृत्यूवेळी अंगावर तुळशीपत्र असेल तर व्यक्ती व्यंकुटाचे पुण्य मिळते. तुळशीच्या विवाहाची तारीख. देशभरात तुळशी विवाह मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. एकादशी ते पौर्णिमा या काळात तुळशीचे लग्न पार पडते. दिवसभरात कधीही तुळशीचे लग्न लावता येते. काही ठिकाणी सकाळी, काही ठिकाणी संध्याकाळी तर काही ठिकाणी रात्री लग्न लावतात. माहितीनुसार यंदा तुळशी विवाहाची कार्तिक शुक्ल द्वादशी 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:31 सुरू होत आहे आणि 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 5:07 असेल. अशा परिस्थितीत उदय तिथी आणि प्रदोष मुहूर्ताच्या आधारे यावर्षी तुळशी विवाह रविवारी 2 नोव्हेंबर रोजी आहे. ज्यांना 2 नोव्हेंबर 2025 रोजी तुळशी विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी शुभ मुहूर्त पुढील प्रमाणे आहे.
तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 5:35 सुरू होत आहे, कारण त्यावेळी सूर्यास्त होईल आणि प्रदोषकाळ सुरू होईल. प्रदोष काळात तुळशीचे विवाहाचे आयोजन विधीनुसार करावे. तुळशी विवाहाच्या दिवशी गोधूली मुहूर्त संध्याकाळी 5:35 ते 6:01 आहे. तर संध्याकाळचा मुहूर्त संध्याकाळी 5:35 ते संध्याकाळी 6:53 आहे. 2 नोव्हेंबर रोजी तुळशी विवाहाच्या मुहूर्तावर शुभ मुहूर्त देखील असतो. त्या दिवशी शुभ मुहूर्त सायंकाळी 5:35 ते 7:13 आहे. त्याचवेळी अमृत स्वरूप मुहूर्त संध्याकाळी 7:13 ते रात्री 8:50 आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:50 ते 5:42 आहे. तर त्या दिवशीचा शुभ मुहूर्त म्हणजे अभिजात मुहूर्त सकाळी 11:42 ते दुपारी 12:26 आहे. काही ठिकाणी 2 नोव्हेंबर 2025 ते 5 नोव्हेंबर 2025 या दिवशी संध्याकाळच्या वेळी तुळशी विवाह केला जातो. तुळशी विवाह कथा. खूप खूप पूर्वी एक असुर राजा होता, जालंधर. त्याची पत्नी होती वृंदा. वृंदा ही परमपवित्र, सती व अत्यंत पतिव्रता स्त्री होती. तिच्या पतिव्रतेच्या तेजामुळे जालंधर अजेय झाला होता. अगदी देवांनाही त्याचा पराभव करता येत नव्हता. देवाने शेवटी भगवान विष्णूंना मदतीसाठी विनंती केली. विष्णूने एक योजना आखली. त्यांनी जालंधराचा रूप धारण करून वृंदेकडे गेले. वृंदेला वाटले की तिचा पती आला आहे आणि ते त्याला स्पर्श करताच तिचे पतिव्रतेचे व्रत तुटले आणि त्या क्षणी जालंधराचा मृत्यू झाला. जेव्हा वृंदेला सत्य कळले तेव्हा ती अत्यंत दुःखी झाली. तिने भगवान विष्णूंना शाप दिला, तुम्ही माझ्या पतीसाठी असे केले म्हणून तुम्हाला देखील तुमच्या प्रियजनांपासून विभक्त व्हावे लागेल. हा शाप सत्य ठरला. म्हणूनच पुढे भगवान विष्णूंना श्रीरामावतारात सीतेपासून आणि श्री कृष्णावतारात राधेपासून विभक्त राहावे लागले असे मानले जाते. नंतर वृंदेने देवांचे ध्यान करून तपश्चर्या केली आणि शेवटी तिने आपले देहत्याग केले. तिच्या देहातून एक पवित्र वनस्पती निर्माण झाली, तीच म्हणजे तुळशी. भगवान विष्णूने तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन सांगितले, हे वृंदे, तू तुळशी रूपाने पृथ्वीवर पूजली जाशील. तुझ्याशिवाय माझी पूजा अपूर्ण राहील आणि प्रत्येक वर्षी माझा विवाह तुझ्याशी होईल. त्या दिवसापासून तुळशी विवाह हा सण साजरा केला जातो. याच दिवशी तुळशी आणि शालिग्रामाचा विवाह केला जातो आणि शुभ कार्याची सुरुवात केली जाते. या कथेतून मिळणारा संदेश: तुळशी वृंदा ही पतिव्रता, निष्ठा आणि भक्तीचे प्रतीक आहे. तिच्या पूजनाने घरात शुद्धता, सौख्य आणि समृद्धी येते. म्हणूनच प्रत्येक मराठी घरात तुळशी वृंदावनाला इतकं मान दिलं जातं. घरामध्ये शाळीग्राम नसेल तर तुळशीचे लग्न कोणाबरोबर लावावे?
या दिवशी तुळशी आणि भगवान शालिग्राम यांचा विवाह केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम आणि आनंद मिळेल. दरवर्षी कार्तिक मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला तुळशी विवाह करण्याची परंपरा आहे. पण अनेकांच्या घरात शालिग्राम देव नसतो. अशा स्थितीत तुळशी शालिग्रामाचे लग्न लावणे सर्वांनाच अवघड आहे. म्हणून तुमची इच्छा असेल तर तुम्ही शालिग्रामाशिवाय तुळशी विवाहाचे पुण्य मिळवू शकता. यासाठी संध्याकाळी तुळशीच्या रोपाच्या बाजूबाजूला परिसर स्वच्छ करून तेथे स्वस्तिक चिन्ह व रांगोळी काढावी. यानंतर तुळशीच्या बाजूला दिवा लावावा. तुळशीवर लाल रंगाची चुनरी अर्पण करा. यानंतर भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीला पिवळ्या वस्त्राने झाकून तुळशीजवळ न्यावे आणि श्रीकृष्णाच्या पिवळ्या वस्त्राची लाल चुनरीने गाठ बांधावी. यानंतर भगवंताचे भजन व कीर्तन करा आणि तुळशीपासून पावलांचे ठसे बनवत पूजा कक्षात आणा. असे केल्याने घरात ऐश्वर समृद्धी येते असे मानले जाते. देवप्रबोधन एकादशीच्या दिवशी देवाला अन्न अर्पण करताना देवाच्या प्रसादात तुळशीचे पान अवश्य टाकावेत. तुळशी झालेल्या वृंदा देवीला भगवान विष्णूंनी वरदान दिले आहे की प्रसादात तुळशी असल्याशिवाय मी प्रसाद घेणार नाही. प्रसादात तुळशी देण्याबरोबरच भगवान श्रीकृष्ण आणि भगवान विष्णूला तुळशीचे पाने अर्पण करा. देवाची पूजा केल्यानंतर तुळशी आणि भगवान श्रीकृष्णाची सात प्रदक्षिणा करा. अशा प्रकारे तुळशी विवाह घरी केल्याने तुम्ही मोठ्या पुण्याचे सहभागी होऊ शकता. तुळशी पूजन मंत्र. तुळशी श्री महालक्ष्मी विद्या विद्या यशस्विनी धर्मा धर्माना देवी देवी देव मनप्रिया लभेत सुंतराम भक्ती म्हणते विष्णुपदम लभेत तुळशी भ्रू महालक्ष्मी पद्मिनी श्री हरिप्रिया. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.